तर मंडळी, खिच्ची न घेता तांदूळाचे खिच्ची पापड बनवूया. दुसरं म्हणजे जास्त भांड्याचा पसारा न घालता जो नवीन असेल त्यांनाही जमेल. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला लगेच सुरुवात करते. तर 1 किलोचे पापड बनवण्यासाठी 1 किलो तांदूळ घेतलेला आहेत. राशनचाच तांदूळ आहे. स्वच्छ 2 पाण्यानं धुवून घ्यायचा आहे आणि 2 दिवस पाण्यातच भिजत घालायचं आहे. अधेमध्ये पाणी बदलून काढायचं, म्हणजे जो आंबटपणा असतो आपल्या पापडाला तो राहणार नाही. 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता आपलं पाणी जे आहे तांदूळ चांगला भिजला आहे पाण्यामध्ये, तेच पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी निथळल्यानंतरच आपल्याला साडीवर, एखाद्या कॉटनच्या ओढणीवर किंवा कपड्यावर घालून तो सुकून घ्यायचा आहे. म्हणजे हा पटकन सुकतो. फॅनखाली सुकवायचा आहे तांदूळ आपल्याला. एका दिवसात पटकन सुकून निघतो. नंतरच आपल्याला सुकल्यानंतर पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथं तांदूळ सुकल्यानंतर पीठ तयार करून घेतलं आहे. आता जेवढं पीठ आहे आपलं तेवढंच पाणी इथं वापरायचं आहे. तर एक पातेलं घेत मी पीठ आधी मोजून घेतलं. एक पातेलं पीठ भरले माझं, एक पातेलं पाणी. तर एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये हे पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे उकळायला आणायचं आहे. म्हणजे खिशी घ्यायचं टेन्शन नाही. जो नवीन असेल त्यांनाही हा पापड जमेल. अशा पद्धतीनं खूप सिंपल रेसिपी आहे. आता पाणी उकळायला येते तोपर्यंत मी एका ताटामध्ये पसरट भांड्यामध्ये पीठ घालून घेतले, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. खिसी घ्यायचं टेन्शन नाही. पाण्याला चांगली उकड आली की त्यात मी 50 ग्राम इथं पापड खार घातले. त्याने पापड आपला 2 पटीने चांगला फुलतो. आणि अर्धी वाटी मी जिरं घातलेले आहे. जिरा यासाठी घातले, चांगला असा सुगंध येतो आणि कलर पण आपला पिवळसर कलर येतो. मीठ थोडंसं बेतातच घालायचं आहे, कारण पापड खारामध्ये पण मीठ घातलेलं असते आणि मीठ थोडंसं कमीत वापरा. पाण्याला चांगली उकड आली की त्यातच आपल्याला पिठामध्ये हे जे पाणी आहे ते उकळलेलं त्यात ते घालून घ्यायचं आहे. हे खूप गरम असतं, हे गरम असतानाच त्यात घालायचं आहे. हातावर वाफ होऊ शकते म्हणून आपण चमच्याच्या मदतीने हे पीठ जरा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी करून घाला, कारण पाणी एकदम परफेक्ट आहे, जे कमी जास्त काहीच नाही. 1 किलो पीठ आणि जेवढं पीठ आहे तेवढंच इथं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पापड तुमचा कधीच बिघडणार नाही. पूर्ण पाणी लागेल आपल्याला इथं. थोडं थोडं करून पूर्ण पाणी त्यात घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने पूर्ण एकजीव करून घ्यायचं. गिठोडी वगैरे एकही राहत नाही. जेव्हा आपण खिची घेतो त्यात गिठोडी वगैरे राहते, ते मोडायला आपल्याला वेळ जातो. कोणाकोणाची खिची पण चुकतं. अशा पद्धतीनं बनवा, 100% सांगते तुमचा पापड हा कधीच बिघडणार नाही. तर पूर्ण पीठ मी मिक्स करून घेतले. हातावरच थोडेसे गोळे करून घ्यायचे तसे आणि मध्येच त्याला होल पाडून घ्यायचे. आपण जेव्हा वाफलो हे पीठ तेव्हा हे आधीमध्ये कच्चं राहत नाही, पूर्ण शिजून निघतं. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला होल करून घ्यायचे आहेत गोळे आणि चाळणीवर ठेवून घ्यायचे. 5 ते 6 गोळे करून घेतलेत आणि वाफलून घ्यायचे आपल्याला. खाली कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, चाळणी ठेवली आणि त्यावर आपले गोळे ठेवले. फक्त 5 मिनटं एक चांगली वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे पापड आपला कच्चा राहत नाही आणि बिघडत नाही, म्हणजे खिशी घ्यायचं टेन्शन नाही. या पद्धतीनं बनवा, खूप छान पापड होतो आणि सिंपल रेसिपी आहे. आता हे जे आहेत आपल्या चाळणीमध्ये आपण ते गोळे तयार केले होते खिचीचे, ते आपल्याला त्याचा एका बाउलमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एखाद्या मॅचरच्या सहाय्याने किंवा एखाद्या वाटीनं किंवा ग्लासाने त्या मदतीनं तुम्ही हे पीठ मिक्स करून घेता. कॅरीबॅगमध्ये घालायची गरज नाही. अशाच पद्धतीनं आता व्हिडिओ दाखवते, या पद्धतीनं पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचे. गोळे गिठोडे वगैरे काही राहत नाही. छोटे छोटे गोळे तयार करून घ्या आणि प्लास्टिक पेपरवर पापड घालून घ्या.
तुमच्याकडे पुरी यंत्र किंवा पापड यंत्र नसेल तर खाली पेपर टाकून सनी एखाद्या प्लेटीच्या सहाय्याने पापड प्रेस करून दाबून घ्या. अशा पद्धतीने ह्या पापड होतो. उन्हात घालायची गरज नाही, घरातच फॅन खाली तुम्ही पापड हे करू शकतात. एक दिवसात पूर्ण कडक पापड होतात. नंतर ना एका दिवसानंतर तुम्ही 1-2 तासाचं ऊन त्याला पुरेसं झालं. तर हे जे माझ्याकडे पापड यंत्र आहे मी त्यात पण करणार आहेत. तुमच्याकडे जर नसेल तर मी आधी तुम्हाला दाखवलं, एखाद्या प्लेटीच्या मदतीने पापड तुम्ही बनवू शकतात. त्यात मी पापड करून घेणार आहे. म्हणजे पातळी आपले पापड होतात आणि तुम्हाला जशी लागेल तेवढी साईज त्या यंत्रामध्ये आपले पापड इथं रेडी होतात. तर पाहू शकतात आपले पापड इथं अशा पद्धतीनं करून घेतलेत मी. हे फॅनखालीच टाकणार आहेत, नंतर दुसऱ्या दिवशी त्याला ऊन दाखवणार आहेत. तर जे बाकीचे पापड आहे ते हे पूर्ण मी बनवून घेणार आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथं मी इथं पूर्ण पापड इथं करून घेतले आहेत. एक दिवस पूर्ण फॅनखाली सुकवायचे आहेत. फॅनखालीसुद्धा खूप दिवसभर चांगले सुकतात. नंतर त्याला सकाळी सुटल्यानंतर 1-2 तासाचं ऊन त्याला पुरेसे होतं. बघू शकता उन्हामध्ये आपले चांगले पापड कडक झाले तिथं. आता हेच पापड जे आहे तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवणार आहे. किती छान आणि 2 पटीनं फुलतात. तर कढई गरम करायला ठेवली, तेल आपलं चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि एक एक पापड टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पापड किती डबलनं साईज झाली आणि दिसायला पण किती छान दिसत आहे. आणि सिम्पल रेसिपी आहे, सहज कोणीही बनवू शकत, म्हणजे ना खिशीचं टेन्शन ना जास्त भांड्याचा पसारा. खूप सोप्या पद्धतीचा पापड आहे आणि 2 पटीनं आपण पापड फुलतो, सहज वर्षभर टिकतो. उन्हात फक्त 1 ते 2 तास ऊन दाखवा त्याला दुसऱ्या दिवशी, काहीच मेहनत घ्यावं लागत नाही आणि घरातच टाकावं लागतात. तर बघू शकता आता पूर्ण पापड मी तर तळून घेतली तिथं. तर कलर पण खूप छान आले आणि खायला पण खुसखुशीत आहे आपला पापड. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.